नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण डाळ तडका आणि जिरा राईस बनवणार आहोत. तर सर्वप्रथम एका मोठ्या पात्रामध्ये प्रत्येकी 2 चमचे तूर डाळ, चणा डाळ, मसूर डाळ, उडीद डाळ ह्या सर्व डाळी एकत्रित करून घेऊया आणि त्या 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. नंतर अर्धा तास त्या डाळी पाण्यामध्ये भिजत ठेवूया. तसेच एका टोपामध्ये 2 वाटी तांदूळ घेऊया, ते पण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून आपण अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. आता आपण कुकरमध्ये भिजत ठेवलेली डाळ शिजवून घेऊया. त्यामध्ये हळद, तेल टाका आणि 2 ते 3 कुकर शिट्ट्या काढून घेऊया. नंतर डाळ घोटवून घेऊन आपण त्याची फोडणी देऊन घेऊया. ताटात दाखवल्याप्रमाणे भाज्या चिरून घ्या. नंतर एका कढईमध्ये आपण 2 चमचे तेल टाकून फोडणी देऊया. जिरा, मोहरी, कढीपत्ता, बारीक चिरलेली हिरवी मिरची, आले, लसूण, कांदा, टोमॅटो हे सर्व एकत्र करून आपण परतवून घेऊया. आता आपण मसाले टाकूया. लाल मिरची पावडर, हळद, मीठ, हिंग, गरम मसाला, कोथिंबीर हे सर्व साहित्य टाकून एकत्र करून घेऊया. त्यामध्ये आपण शिजवलेली डाळ टाकून एकत्र करूया. त्यामध्ये 2 ते 3 ग्लास पाणी टाकून आपण डाळ गरम करून घेऊया. आता आपण जिरा राईची तयारी करूया. त्यासाठी एका कढईमध्ये 2 ते 3 ग्लास पाणी उकळत ठेवून त्यामध्ये आपण भिजत ठेवलेला तांदूळ टाकून तो 4 ते 5 मिनिटासाठी शिजवून घ्यायचा व त्यातील पाणी ओतून घ्यायचं. तांदूळ आपण थंड होण्यासाठी ठेवूया. आता आपण डाळीसाठी तडका गरम करून घेऊया. त्यासाठी एक पळीमध्ये तेल, जिरा, मोहरी, बारीक चिरलेली हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता आणि मिरची पावडर टाकून आपण एकत्र करून हे मिश्रण गरम केलेल्या डाळीच्या पातेल्यात ओतूया. आता आपली डाळ तडका तयार झाली. आता आपण जिरा राईसला फोडणी देऊया. त्यासाठी एका पातेल्यामध्ये तेल, जिरा, मोहरी, कढीपत्ता, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला लसूण, काळी मिरी हे सर्व साहित्य आपण फोडणीमध्ये टाकून फोडणी परतवून घेऊया. आता आपण जो थंड झालेला भात आहे तो पण या फोडणीमध्ये टाकून एकजीव करून घेऊया. आता या भातावरती आपण मीठ टाकूया, कारण आपण भात शिजवताना मीठ टाकले नव्हते, म्हणून आता हे फोडणीमध्ये मीठ टाकावे ध्यान करून व बारीक चिरलेली कोथिंबीर वरून टाकून 2 ते 3 मिनटं भात गरम करून घेऊया व आपला तयार झाला जिरा राईस.
आणि जो आपला तयार झालेला जिरा राईस आहे तो आपण एका ताटलीमध्ये काढून घेऊया. एका ताटलीत काढून घेऊया. तसेच एका साईडला आपण डाळ पण काढूया, त्यामध्ये तूप टाकूया व तयार झाली आपली गरमागरम डाळ तडका आणि जिरा राईस.